तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर शुभ सकाळ सर्वांना. तर आजचा आपला चॅनलवरचा टॉपिक होता की आपण जे व्हिडिओ बनवतो त्या व्हिडिओला पुढं पोस्टर लागतात. तर आता समजा असे बरेच असे यूट्यूबर आहेत, नवीन यूट्यूबर आहेत, त्यांना माहीत नसतं की व्हिडिओच्या पुढे जे पोस्टर लागतो तो काय असतो. तर तो एक थंबनेल असतो. तर तो थंबनेल HD प्रकारचा Kinemasterवरून कसा बनवायचा, तर चला हे आज आपण पाहूया. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर आजचा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर मित्रांनो, क्रिएट नावमध्ये जाऊन आपल्याला या 16.9चा फीचर घ्यायचा आहे आणि मीडियामध्ये जाऊन आपल्याला आपला फोटो कुठे आहे, माझा फोटो कॅमेऱ्यामध्ये आहे, तिथून घ्यायचा आहे. तुम्ही कुठे फोटो सेव्ह केला आहे हे बघून आपल्याला फोटो तिथून घ्यायचा आहे. मी कॅमेऱ्यामध्ये सेव्ह केलेला होता. तर आपण फोटो घेतलेला आहे. आता आपल्याला बाहेर पडून प्रथम आपल्याला आधी आपल्याला मीडियामध्ये जायचे आहे. तर लेअरमध्ये जाऊन आपल्याला मीडियामध्ये जायचे, परत तिथून इमेजमध्ये आपल्याला जायचे आहे. इमेजमध्ये गेल्यावर आपण पिवळ्या कलरचा इमेज असा घेतलेला आहे आणि तो आपल्याला कडेपर्यंत घेऊन घ्यायचा आहे. मी इमेज उभा करत आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारचा इमेज करू शकता, आडवा करू शकता, नाहीतर उभा करू शकता. मी उभा करत आहे आणि इमेज लावून झाल्यानंतर ना आपल्याला पॅन अँड झूम करायचा आहे फोटोला. तर फोटो पॅन अँड झूम करून मोठा करायचा आहे आपल्याला. तर असा आपण हा फोटो मोठा करायचा आणि आपल्याला पॅन अँड झूम परत करून आपल्याला इमेज मोठं करायचे आहे. इमेज मोठे करायचे आणि बरोबर कडं बरोबर घ्यायचे आपण. अजून मोठे करायचे याला. माझं जरासं बारका झालेला आहे. त्यात मला आता फोन आलता, तो मी कट केला आहे मित्रांनो, त्याबद्दल माफी असावी. तर आपण आता हे बघा, आता आपण आधीच्यापेक्षा इमेज आता आपण पॅन अँड झूम करून आपण मोठे करून घेतलेले आहे. आता आपल्याला टेक्स्टमध्ये जाऊन आपल्याला लिहायचे आहे. आता मित्रांनो, मी जिथे बसलेलो होतो तिथे रेंज नव्हती, त्यामुळे माईक बी ओपन होईना झालता. आता आपण नेट ओपन करूया जरासं. नेट चालू केल्यावर आता मला वाटते होईल, जरासं वेळ घेणार. तर हे तर काय आता लवकर होईना झाले मित्रांनो. तर आपण आता जरासं लिहून तर बघूया, जरासं लिहून बघूया. खरं हे मराठीत आहे टायपिंग, त्यामुळं लिहून होईना बी झाले नीट, काय तरच येत आहे बघा. तर मित्रांनो, मी लिहिणार आहे की Kinemasterवरून थंबनेल कसे बनवायचे. परत एकदा बघूया चालू होते का. लोडिंग घेत आहे बघा. आता बोला म्हणाले बघा, आता चालू झालं आहे. आता लिहित आहे मी तिथं, म्हणजे माईकवर बोलत आहे. तर मित्रांनो, माझा टॉपिक होता की Kinemasterवरून थंबनेल कसे बनवायचे. तर माझा मी हा टॉपिक टाकला आहे, तुम्ही दुसरा काय तर टॉपिक टाकू शकता. तुमची कशावर चॅनल आधारित आहे त्याच्यावर टाकू शकता.
तर हे आपण लिहून घेतलेलं आहे. तर आता हे ओके करायचं आहे आपल्याला. ओके करून आता आपण हे इथं जरासं मोठं करायचं आहे आणि इथं लावून घ्यायचं आणि याला कलर लावायचा आहे. कलर मी लाल लावला होता, पण तो काय कलर मला बरोबर वाटेना झाला होता, म्हणून मी तो कलर लावला. तो बरोबर वाटणार म्हणून परत आणि मी तो होता तसा पांढराच केला, कारण पांढराच कलर चांगला वाटत होता म्हणून. क्वालिटीमध्ये जाऊन इनेबलच्या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे आणि तिथे पुढे जाऊन बॅकग्राऊंड कलरमध्ये जायचं आहे आणि तिथं बी इनेबल दाबून काळा नाहीतर आपण कोणताही कलर घेऊ शकतो. मी लाल घेतलेला आहे शक्यतो करून, कारण लालच पिवळ्यावर जास्त करून कलर उठून दिसतो. तर मित्रांनो, हा थंबनेलचा मी तुम्हाला एक प्रकार दाखवलेला आहे. तर हा एक प्रकार तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. आता आपण दुसरा प्रकारसुद्धा बघून घेणार आहेत. त्याच्या आधी हे आपल्याला डिलीट मारायचे आहे, तर हे आधी आपण डिलीट मारून घेऊया. अशा पद्धतीने आपण हे सर्व काही डिलीट मारून घ्यायचं आहे. फोटो तेवढा आपल्याला ठेवायचा आहे. फोटो ठेवून आपल्याला तो पॅन अँड झूम करून बारीक करायचा आहे. आपण बारीक फोटो करून असे 4 फोटो आपण कडेला लावून घेऊया. हे यो प्रकार तुम्हाला कसा वाटतो हे बी मला कमेंटद्वारे नक्कीच सांगा. तर आपल्याला 4 फोटो घ्यायचे होते, त्यातले आपल्याकडे एक फोटो आधीच होता. परत मीडियामध्ये जाऊन आपल्याला परत अजून फोटो घ्यायचे आहेत. तर मित्रांनो, आपली चूक काय होते तर तुम्हाला 4 फोटो घ्यायचे आहेत. तर 4 फोटो घ्यायसाठी सुरुवातीला जे मीडिया येतं ते मीडियानं वापरून आपल्याला लेयरमध्ये जायचं आहे. लेयरमध्ये जे पांढऱ्या कलरनं जे मीडिया येतं त्या मीडियामध्ये जाऊन आपण फोटो घ्यायचे आहेत. आणि मी याच्यात क्रॉपटिंग कसं करायचं ते बी तुम्हाला सांगत आहे बघा. तर क्रॉपटिंग हे यात दाखवलेलं आहे. तर हे अशा प्रकारे मी क्रॉपटिंग करून घेणार आहे आणि यातून आता बाहेर पडायचं आहे आणि आता हे एका साईडला लावायचं आहे. आपल्याला अजून 2 फोटोंची गरज आहे, तर आपण 2 फोटो असेच मला आता तुम्हाला फॉर एक्झाम्पल दाखवायचं आहे म्हणून मी अशाच प्रकारचे अजून 2 फोटो घेणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला बोर होऊ नये म्हणून मी ह्याची स्पीड वाढली आहे, कारण आपल्याला 4 फोटो घ्यायचे आहे. तर तुम्हाला बोर होईल म्हणून मी जरा स्पीड याची वाढवलेली आहे. आणि आपल्याला हे फोटो आता नीट असे लावून घ्यायचे आहेत, कारण आपल्याला थंबनेल आहे. यो थंबनेलवरूनच आपल्या व्हिडिओचे लोक हावभाव असे बघत असतात. आणि आपल्याला आता हे फोटो असे नीट लावून घेऊन आपल्याला असे त्यामध्ये आता लिहून घ्यायचं आहे मधल्या स्पेसमध्ये की आपल्या व्हिडिओचा टॉपिक काय आहे. आणि आपल्या टॉपिक बघून, आपला थंबनेल बघूनच लोक आपले व्हिडिओचे हावभाव बघत असतात. तर मी मगाचाच टॉपिक टाकणार आहे की Kinemasterवरून थंबनेल कसे बनवायचे, ह्यो मी मगाचाच टॉपिक टाकणार आहे मित्रांनो. तर इथं बघा, टायपिंग इथं म्हणजे माईकवरून नीट बोललं तरी होईना झाली, तिथं रेंजच नाही आहे.
हे असे टायपिंग करून आपल्याला आता ओकेवर दाबून मध्य स्पेसमध्ये आपल्याला हे बरोबर बसवायचे आहे. तर हे आधी आपण ओके मारून बसवून घेऊया. मग आता आपल्याला बॅकग्राऊंड कलरमध्ये जाऊन मागचा कलर बदलायचा आहे. तर बॅकग्राऊंड कलरचा आहे आपला आता कलर पिवळा घेतो मी. पिवळ्या कलर आता क्वालिटी करायची आपण. क्वालिटीवर क्लिक करून अनेबल करायचं. आणि आता आपल्याला कॅप्चर अँड सेव्हमध्ये जाऊन आता सेट तिथं आता तुम्हाला कॅप्चर अँड सेव्ह म्हणून तिथे एक ऑप्शन येईल. कॅप्चर अँड सेव्हमध्ये जाऊन आपल्याला आता हे फोटो असा सेव्ह करायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला आता तिथं कॅप्चर अँड सेव्ह वरच येतं बघा. हे आता आपल्याला तिथं क्लिक करून फोटो असा सेव्ह होतो. तर हो, यो सेव्ह फोटो आपल्या अल्बम्समध्ये येतो. आणि आपण Kinemasterवरून जेव्हा डिटेल्समध्ये जाऊन जेव्हा ते आपल्याकडे डिटेल्स मागत असतात व्हिडिओचे, तेव्हा डिटेल्समध्ये ह्यो फोटो अल्बम्समध्ये आलेला असतो, सेव्ह केलेला आहे म्हणल्यावर. तर चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथं समाप्त करत आहोत. तर व्हिडिओ आणि माहिती कशी वाटली तर हे कमेंटद्वारे मला नक्कीच कळवा. आपल्या मराठमोळ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, धन्यवाद.